परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. महामानव तथागत गौतम बुद्ध की जय.
तो कपडा येऊन याच्यामध्येच ठेवा, ग्लासमध्येच ठेवा.
माननीय तुळशीदत्त बागडे यांना मी विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रूपरावजी बनसोड करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भारत पाटील यांचं यूट्यूब चॅनल आहे भारत न्यूज चोवीस तास. विजय तेलमोरे यांचं स्वागत मोहन रंगारी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मोहन रंग तसेच खोब्रागडे साहेबांचं
कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ते खूपच वाखाणण्याजोगं आहे. मी वाचलेली आहे पत्रिका आणि आपण जे काम करत आहात इथे मुलांना, लहान मुलांना, मुलींना तुमच्या या कार्यक्रमामधून प्रेरणा मिळेल. तुम्ही जो या ठिकाणी आज संगीताचा ऑडिशनचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, संगीत म्हणजे अशी जी कला आहे, ही कला आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवते. या कलेमधून आपल्याला मनाला शांती प्राप्त होते. या कलेपासून आपण आपल्याला स्टेज डेअरिंग प्राप्त होते, आपला आपल्या जीवनाची उन्नती होते, आपली प्रगती होते. आपण जर एखाद्या वेळेस आपल्याला जर एखादी दुःखद घटना किंवा अशा घटना ज्या आपल्याला अप्रिय घटना आपल्यासोबत झाल्या तर आपण संगीताला आठवण करून आपण ती दुःखद घटना म्हणा किंवा दोन वर्षाच्या मुलापासून तर शंभर वर्षाच्या व्यक्तीपर्यंत ही कला जर आपण जोपास जोपासली आपल्या जीवनामध्ये तर आपण खरंच आपण जीवन चांगल्या प्रकारे जगू शकतो. संगीतासोबत जोडणं म्हणजे आपण निसर्गाशी जोडणं आहे. निसर्गशक्ती ही सर्वांना न्याय देते, सर्वांना विदाऊट एनी डिस्क्रिमिनेशन, म्हणजे विदाऊट एनी डिस्क्रिमिनेशन म्हणजे विदाऊट कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता, हेवा हिरस न करता, राग द्वेष न करता तुमच्यामध्ये जिद्द चिकाटी असेल ही कला प्राप्त करण्याकरिता तर ती कला तुम्हाला आत्मसात होते, परंतु त्याच्याकरता जिद्द पाहिजे. ही संगीत कला म्हणजे याला जर आपण मनाच्या सहभागासहित प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर ही कला तुम्हाला लवकरात लवकर आत्मसात होते, प्राप्त होते. एवढी ताकद ह्या कलेमध्ये नाही. त्याच्यामुळे डोकं दुखायला लागते, छाती दुखायला लागते, पोट दुखायला लागते आणि विविध प्रकारचे आजार because of negative things like diabetes, like a heart attack, like a brain tumor, like a schizophrenia, like a depression, अशा प्रकारचे विविध आजार होतात. म्हणून त्या विचारांना बाजूला ठेवून संगीताशी जोडत आला, स्वतः स्वतःची उन्नती करा आणि स्वतः आयुष्यमान बनवा आणि समाजाला सुद्धा मार्गदर्शन करा. Thank you so much. धन्यवाद.
धन्यवाद बोबडे साहेब. कार्यक्रमाला वेळ.